भगवान कृष्ण परमात्म्याने सांगितल्याने याला अनुसरून गोपिकांना धीर आला. आता भगवान कृष्ण परमात्म्याने पुन्हा आपला दौरा वळवला, गोपाळांना बरोबर घेतलं. आता तो चोऱ्या खोड्या सुरू झाल्या, गवळणी त्रस्त झाल्या. आणि मग त्या गवळणी आता विचार करतात, का ग बाई, या चोऱ्या खोड्या आपण कुठपर्यंत सहन करायच्या? हा रोज आपल्या घरी येतो, आपल्या मुलींना धमकी देतो, आपल्या सुनांच्या खोड्या करतो, काय करायचं? मग त्या सर्व मिळून ठराव केला की आपण एक काम करूया, त्याच्या आईकडे जाऊ आणि त्याच्या आईला समजावून सांगू. आल्या सर्व यशोदेच्या अंगणी. यशोदेला सांगू लागला, यशोदे आवरी आवरी आपुला कान्हा नाशिला आमच्या सुना, हा येतो आमच्या घराशी, धमकावी तो लेकी सुनेशी. अगं बाई, हे आमच्याकडनं आता पाहलं जात नाही. यशोदे, तुझ्या मुलाला आवर घाल. यशोदा म्हणते, काय केलं का माझ्या मुलाने? आणि आमचा मुलगा तुमच्या घरी येईन कशा करता? आमच्या घरी काही कमी आहे का? हा म्हणजे आमच्या घरी येतो, दही दूध तूप लोणी खातो. अगं खोटे आहे तुम्ही. मला सांगा, श्रीमंत माणसं चोरी करतील का? चोऱ्या कोण करतं? बोलतानी चोऱ्या गरीब करत नाही. भागवतामध्ये असं वाक्य आलेलं आहे की त्या कलियुगामध्ये गरीबावर चोरीचे आळ येतील. वाचा भागवत. आणि श्रीमंत माणसं अशा मोठ्या मोठ्या लाखोचे घोटाळे करतील, पण त्यांना कोणी चोर म्हणणार नाही. हे काही आजचं नाही, हे लिखाण आहे. आपल्या सद्ग्रंथामध्ये जे लिहिलेलं आहे ना ते वाचत जा. मी तुम्हाला सांगतो, आमच्यावर विश्वास ठेवू नका. म्हणजे नुसतं आम्ही बोलतो म्हणून काही काही म्हणतात बुवा काय सांगितलं, नाही आम्ही सांगणार. मग आम्ही जे सांगलं ते घरी त्या घरात पडताळून की खरं सांगलं का खोटं सांगितलं. तुम्ही हुशार आहे तर शिकलेले आहे, शिकलेल्या माणसानं ग्रंथ काढला पाहिजे, पाहिलं पाहिजे की खरंच ऐका असं. आम्ही सांगतो ते ग्रंथातलंच सांगू, आम्ही आमच्या माथ्यातलं सांगणार नाही. आम्ही संतांनी जे सांगितलं ते सांगणार आहे. कारण आमच्या माथ्यातलं सांगून तुमचा माथा ठिकाणावर येणार नाही. आणि संतांनी सांगितलेलं वाङ्मय जर सांगितलं तर कितीही माथा बिघडलेला असला तरी तो ठिकाणावर येईल, ध्यानात ठेवा. म्हणून ती यशोदा म्हणायला लागली, का गं माझा मुलगा आमच्या घरी काय कमी आहे, नऊ लाख गाई आहे आमच्या घरी आहे, माझा पोरगा कशाला येईल? चाललं असं. मग ती एक म्हणे, पहा हे काही ऐकायला तयार नाही, मग ऐकायला तयार नाही ना, मग आता हिला शेवटचा निकाल देऊन टाकू आपण. तिने सरळ सांगितलं, हे यशोदे, आम्ही तुझं काहीच ऐकायला तयार नाही आहे. आता आमच्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुला काय करायचं ते तू ठरव. बघ आमचं काय म्हणणं आहे. अरे यशोदे कृष्णासी सांगावे, गोकुळी राहावे का जावे. सांग यशोदे, तुझ्या कृष्णाच्या खोड्या नावावर घालते का आम्ही गोकुळ सोडून जाऊ? आता घाबरली यशोदा, घाबरली का? घाबरली असेल माहितीये का? ते म्हणले पा आता तुम्हीच चांगले, तुम्ही काही कुठे जाऊ नका, तुम्ही कुठेच जाऊ नका. जायचं असेल तर पाच डिसेंबरला जा. तुम्ही हक्काचे आमचे, तुम्ही जर गेले तुम्ही हक्काचे. हा नाही मी कसं हा तर मी पाचला जा, पाच पर्यंत राहा सांगितलं ना. अजून मी काय सांगितलं, पाच पर्यंत राहा सांगितलं. आपल्याला कारवाई काय ते दोन डिसेंबरला करायची आहे. आणि तुम्ही हक्काच्या माणसं गेल्याच्या नंतर आपलं कसं होईल, त्याच्याकरता जाऊ नका. आताही यशोदाला जाग आली आणि यशोदा म्हणे नाही नाही हे बा तसं काही करू नका तू. मग बोलवलं कृष्णा, कृष्णा इकडे. मग त्या कृष्णाला दरडावलं जरा समोर. कृष्णा या गोपिका काय म्हणतात, जाशील यांच्या घरी करशील खोडी, सक्त सूचना आहे तुला. कृष्णा तुला मी ताकीद करीते, घरी कुणाच्या जाऊ नको. बरं आई नाही जाणार, माझ्या मित्राच्या घरी अजिबात जाऊ नको. पेंगा सुदाम्या वरज्या वाकड्या यांच्या डावामध्ये खेळू नको. बरं आई तिथेही जाणार नाही. राधेच्या घरी तिथेही जाऊ नको, सर्वात कपटी आहे ती राधा आहे, गवळण कपटी राधा, आणि घरी तिच्या कधी जाऊ नको. म्हणले आई मग इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, इथे राहू नको, तिथे जाऊ नको, मग काय करू? म्हणे काहीच करू नको. आता आपल्या गाई घे, आपल्या शिदोऱ्या घे आणि रानामध्ये जा. आता आल्या ते रानात, आताच रान बरोबर आहे. आता रानात आले आणि रानात आल्याच्या नंतर सर्व गोपाळ खेळ खेळण्यामध्ये गुंग झाले. विटी दांडू चेंडू लगोरी नाना परी आणि खेळ मांडिला यमुनेच्या तीरी. विविध खेळ गोपाळांनी त्यांना आपल्या आईंगाईच्या आपल्या त्या यमुनेच्या तीरावर आपले खेळले. आणि असे विविध खेळ खेळत असताना गोपाळांना लागल्या भुका. झाला आपला आता. मग भूक लागल्यावर काय राहतं? खांदी भार पोटी भूक आणि काय खेळायाचे सुख. मग भगवंताने सांगितलं असं आहे ना, चला तुमच्या गायी आहे ना, जेवायला बसा.
पण कोणी कोणी बसायचं आणि कसं बसायचं? झाली आता वेळ म्हणते आणा शिदोऱ्या. हा शिदोरी भोजनाचा जो आनंद आहे तो फार वेगळा आहे. आम्ही वर्षामधून दोन ठिकाणी करतो. यावर्षी आपल्या गोविंद कॉलनीचा नंबर लागला, ज्याचा नंबर लागला त्याच वार्डात एकदा करतो, पुन्हा तिथे होत नाही आणि त्यांची इच्छा असली तर मग करतो. शिदोरी भोजनाचा सात दिवस उपक्रम राबवायचा, मस्त कथा सांगायची, हरिपाठ काकडा तुम्हाला जी मौज घ्यायची ती घ्यायची आणि ते सर्व संपल्याच्या नंतर शेवटचा दिवस कसा साजरा करायचा, तर शेवटच्या दिवशी प्रत्येकानं येणाऱ्यानं त्याचा भत्ता तर आणायचा, पण अजून चार पोळ्या जास्त आणायच्या. त्या एवढ्या तयार होतात, एवढे भत्ता तयार होत होतो की दोनशे लोकही आले तर ते पुन्हा त्यांना भेटतात. आणि मग असे गोलाकार बसतात आणि मध्यभागी भगवान कृष्ण, तो आनंद वेगळा आहे. असा शिदोरीचा आनंद आहे. झाली आता वेळ म्हणते आणा शिदोऱ्या. बसा दोन मिनिटं. आता सर्व गोपाळांनी आपापल्या शिदोऱ्या घेतलेल्या आहे, गोलाकार आपण बसलेल्या आहेत आणि मध्यभागी भगवान कृष्ण परमात्मा बसलेले आहे. कमल देठाप्रमाणे म्हणजे कमलाच्या फुलाप्रमाणे रचना होती त्या ठिकाणी. मध्ये देठ, त्याच्या शेजारी लहान लहान पाकळ्या, त्याच्या पुढे मोठ्या पाकळ्या, त्याच्या पुढे पुढल्या पाकळ्या, सर्वात मोठ्या शेवटी पाकळ्या, अशी कमलाच्या फुलाची रचना असते. ही रचना अशी का होती? तर जे निर अभिमानी गोपाल होते, ज्यांच्या अंतःकरणामध्ये अभिमान नव्हता, ते गोपाळ त्या कृष्णाच्या अगदी असे जवळजवळ बसले. आणि अहंकारी अभिमानी जे गोपाळ होते ते थोडे थोडे लांब बसले. पण या सर्वांना बसवलं आणि भगवंताने सांगितलं, चला सोडा तुमच्या शिदोऱ्या. आता शिदोऱ्या सोडत असताना परमात्म्याने नियम सांगितला, माझे आहे तैसे पाहे, नाही तरी घरा जाये आणि चोरोनिया माये नवनीत आणावे. जशी माझी शिदोरी तशी तुमची असेल तर तुम्ही आमच्या पंक्तीला बसा, नाहीतर आमच्या पंक्तीला तुम्हाला बसता येणार नाही. ते गोपाळ म्हणायला लागले, देवा आतापर्यंत आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवला, तुझ्या मागे आलो, मेहनत घेतली, सर्व काही केलं आणि शेवटी तू आम्हाला घरी हाकलतोय. आम्ही घरी जाणार नाही, आम्ही तुझ्याबरोबर येऊ. भगवंताने सांगितलं, काही हरकत नाही, आमच्याबरोबर तुला काला भेटेल, आमच्याबरोबर तुला प्रसाद भेटेल, हे सर्व आमच्याबरोबर भेटेल, पण माझी शिदोरी आहे तशी तुमची आहे का? तशी असली तर बसा, नाही तर म्हणे सांगा पटकन काय आहे. पटकन असं आहे तर काला केला वारकऱ्यांनी, काला कोणाच्या संगतीत झाला? वारकऱ्यांच्या. म्हणून काल्याचा अधिकार वारकऱ्याला आहे. हा काला बरं.
आता जो हा काला होणार आहे याचा अधिकार वारकऱ्याला आहे. आणि आता आपला जो प्रसाद आलाय ना तो सर्वांना आहे. मग तिच्याला अधिकारी असो का, म्हणजे अधिकार म्हणजे काय करावं लागेल, काय दाखवावं लागेल आम्हाला, अटेंडिंग कार्ड का आधार कार्ड? हा ते सांगतो काय दाखवावं लागेल तुम्हाला. तुम्हाला तुमच्या गळ्यातली तुळशीची माळ दाखवावी लागेल. आणि माळ तुमच्याजवळ नसेल तर आमच्याजवळ माळ देणारा माणूस आलेला आहे विकणारा, सुंदर रेखीव माळ आहे, तुळशी ओरिजिनल तुळशीच्या आहे, ज्याला पाहिजे त्यांनी त्या घ्यायच्या. तुम्हाला गुरु कुठे सापडत नसेल, काही काहीला सापडतच नाही लवकर. काय काय म्हणता महाराज आमचं तर इच्छा खूपच आहे, पण काय करता चांगला भेटतच नाही. आता चांगला एवढ्या दुनियात भेटतच कसा नाही. मग जर नसेल भेटत तर तुम्हाला एक सूचना देतो, माळ घ्या, आमच्या माऊलीच्या चरणी तिथे ठेवा, हातामध्ये घ्या, प्रदक्षिणा घाला आणि तुमच्या गळ्यात टाकून घ्या. माऊलीसारखा श्रेष्ठ गुरु कोण आहे लक्षात घ्या. ही स्कीम चांगली आहे. म्हणजे गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा हा पहिला भाग आणि एकादशी व्रत हा दुसरा भाग. या दोन शिदोऱ्या जर तुमच्याजवळ असतील तर तुम्ही आमच्या पंक्तीला बसा, नाहीतर ते ते कार्यकर्ते आमच्या सर्व म्हणायला लागले याच्यासाठीच काय बोल बोलत नाही आम्ही. हा व अंदर की बात सांगतो, पण ही अंदर की बात कोणासाठी आहे? कोणासाठी आहे? तुमच्या कल्याणाची आहे, आपल्या उद्धाराची आहे. कारण आज आपण जरी माळा नाही घातली तुम्ही तर मेल्यावर जबरदस्तीने आपल्या पोरं तुळशीचा भारा टाकता की नाही आपल्या डोक्यावर. मग त्याचा काय फायदा? त्या मळ्याच्या डोक्यावर तुळशीचा भाराने झाडचं झाड ठेवलं तर त्याचा काही फायदा आहे का? म्हणून आपण वारकरी परंपरेमध्ये जर असाल, आणि वारकरी परंपरा श्रेष्ठ परंपरा आहे, वारकरी हा कोणाचा द्वेष करत नाही. आपण याचा अर्थ असा नाही की तुम्ही कोणत्या पंथाचे कोणत्या मार्गाचे आणि कोणाच्या मागे जातात त्याच्याबद्दल आम्हाला काहीच म्हणायचं नाही. कारण या संपूर्ण विश्वाचा मालक भगवान परमात्मा श्री हरी आहे आणि त्या परमात्म्याचे भक्त ज्ञानोबा आहे. लक्षात घ्या, बाकीचं सर्व उपाय. आणि म्हणून अशी पवित्र तुळशीची माळा, एकादशीचं व्रत, विठ्ठलाच्या नामाचा जप असं करणारे जे असतील त्यांनी बसा. मग ते गोपाळ घाबरले, त्यांनी म्हटलं आम्ही जाणार नाही. तेवढ्या तुकाराम महाराज आले. तुकाराम महाराजांनी सांगितलं, देवा तुम्ही आता सांगितलं ना, आज आज सांगितलं की नाही? हा, आम्हाला आतापर्यंत काही कोणी असं सांगितलं नाही, आता सांगितलं ना, आम्ही घरी जाऊ, विचार करू.
आणि विचार करून करून पुढच्या महिन्यात पुढच्या महिन्यात नाही तरी वर्षभरात विचार करून पुढच्या कार्तिक सोहळ्यापर्यंत आमच्या गळ्यात तुम्हाला माळा, असं मी म्हणतो. तुम्ही कुठे बोलले? मीच म्हटलं ते माझं माझं, पण मला गॅरंटी आहे असं होईल आणि असलं पाहिजे, असलंच पाहिजे, लक्षात घ्या. आणि म्हणून सर्व गोपाळ सवंगडी गोलाकार बसले, मध्यभागी भगवान कृष्ण परमात्मा बसले. आणि हा अपूर्व सोहळा पाहण्याकरता आजी ओस अमरावती काला पहावया येती आणि देव विसरते देव भाव आपुला. कारण वैकुंठात हा आनंद नाही, वैकुंठी तो ऐसे नाही आणि कवळ काही काल्याचे. तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ आणि विशेष हा लाभ संत संगे. हा काला वैकुंठात दुर्लभ आहे, तो लाभ तुम्हाला कुणाच्या संगतीने मिळतो? तो संतांच्या संगतीने प्राप्त होतो. म्हणून ज्या संतांच्या संगतीने हा लाभ प्राप्त होतो ते संत ज्ञानोबा आहे. म्हणून त्या माऊलींच्या नामाचं चिंतन यमुनेच्या वाळवंटामध्ये आणि भगवान कृष्ण परमात्म्याने काला केला, त्याचं वर्णन श्रीमद भागवतामध्ये दशमस्कंदामध्ये आणि शुकाचार्य महामुनी करतात. हरी बिभ्रद्वेणुं जठरपटयो शृंगवेत्रे च कक्षे वामे पाणो वसनसरलं तत्फलानि निधिषु तिष्ठन् मध्ये स्वपरिसृजन् आसयन् गर्भविस्वै स्वर्गे लोके विशति विभुजे यज्ञभुद्बालकेली. गोपाल कृष्ण भगवान गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
की जय, कृष्ण भगवान की, कृष्ण भगवान की जय.
असा अवर्णनीय काला आणि माऊलींनी केला, त्या माऊलींच्या नामाचं चिंतन. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
कंठी धरला कृष्ण कंठी
शांततेने घ्या असं.
कंठी धरिला कृष्ण मणी,
अवघाजनी प्रकाश अवघाजनी प्रकाश
अवघाजनी प्रकाश अवघाजनी प्रकाश अवघाजनी प्रकाश अवघाजनी प्रकाश
आला वाटो एकमेका,
आला वाटू एकमेका,
आला वाटो एकमेका.
आला वाटू एकमेका.
वैज्ञानिका संभ्रम, वैष्णविका संभ्रम,
वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम.
वाटोनिया ब्रह्मादिका,
कोनिया ब्रह्मादिका, कोनिया ब्रह्मा, कोनिया ब्रह्मादिका.
वाटोनिया ब्रह्मादिका. उत्तम लोका दाखवो, उत्तम लोका दाखवो,
उत्तम लोका दाखवू, उत्तम लोका दाखवू, उत्तम लोका दाखवू, उत्तम लोका दाखवू.
तुका म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी.
तुका म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी.
आम्ही बडी
वेरगाळे,
आम्ही बडी
वेरगाळे. काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका. वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम. काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल.
जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. पुढे पुढे जीवा पुढे उत्तरे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नारायण
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका ज्ञानेश्वरा पाया वैशंकरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
झाले समाधान तुमचे देखिले चरण.
आता उठायचे मना येत नाही नारायण.
दुर्वाळीचा पणे ते सापडले केले.
आता उठायचे मना येत नाही नारायण.
आ तुका म्हणे भोग उगारी लाला थांब जरा, थांबून घे, थांबून घे.
आता उदारीचे मना येत नाही नारायण.
आ करोनी
आरती गोविंदाचे ओवाळते धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
बारा तोराने गौराव वाढते ब्रह्मानंदा.
धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
रामावळे केशवाचे नवनी राहिलो शंक.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
आयुगे अठ्ठावीस
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे.
तुळशी
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जय देव जय देव.
आरती ज्ञानराजा
कोणी अवतार पांडुरंग
माया
आरती तुकाराम. तुकिता तुलनेचे ब्रह्म सुखाची आले म्हणून रामेश्वरी मस्तक ठेवले आरती तुकारामा.
चरणी स्वामी गजानन
गुरुधामा माझ्या रक्तावे अम्मा आरती तुकारामा. झाले लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिलं रूप तुझे प्रेमानंदे आनंद भोजन भावे वाडिन म्हणे नमा. विठ्ठल रखमाई टोबा रखमाई विठ्ठल रखमाई टोबा. इकडे ते चतुर प्रती आहे देवा.
तुझे काही तुका म्हणे आता उदार तू होई.
मज देवी पायी संतांची
या संतास निर्वेच मद देई.
आणि तुझे काही न मागू देवा.
ज्ञानदेव
तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम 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 हरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की.